नमस्कार सगळ्यांना. आजपासून सुरू होणाऱ्या शारदीय नवरात्री उत्सवाच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तर आज सुरू होते नवरात्र. सगळ्या महिलांचा आवडतीचा सण म्हणजे नवरात्र. वेगवेगळ्या कलरचे ड्रेस त्यांना, साड्या म्हणा, ड्रेस म्हणा, सगळं त्यांना घालता येतं. तर आजचा कलर, आजची माळ पहिली आहे, आजचा नवरात्रीचा दिवस पहिला आहे आणि आजचा रंग आहे पिवळा, जो की मी पिवळी साडी घातलेली आहे. तर थोडक्यात मी थोडीशी नवरात्र आपण साजरी करतो त्याचं थोडीशी माहिती देते. तर 9 दिवस दुर्गा मातेच्या 9 रूपांची पूजा केली जाते. वर्षातून 4 वेळा ही नवरात्र येते, परंतु 2 नवरात्री गुपित स्वरूपात साजऱ्या होतात. तर चैत्र आणि शारदीय नवरात्र मोठ्या प्रमाणात साजरी केली जाते. अश्विन महिन्यात येणाऱ्या नवरात्रीला शारदीय नवरात्र असे म्हटले जाते. धार्मिक ग्रंथानुसार दुर्गा पूजनासाठी शारदीय नवरात्र सर्वश्रेष्ठ मानले गेले आहे. शारदीय नवरात्रीचे 9 दिवस अत्यंत पवित्र आणि शुभ मानले गेले आहेत. नवरात्र केलेल्या देवी पूजनामुळे शक्ती, ज्ञान, आनंद, समृद्धी, समाधान, कीर्ती, मान सन्मान, धन, वैभव प्राप्त होऊ शकते. तसेच भगवती पूजनाच्या पूजनामुळे कुटुंबात सुख, शांतता नांदते अशी मान्यता असल्याचे सांगितले जाते. नवरात्रीच्या 9 दिवसात दुर्गा देवीच्या 9 रूपांची पूजा केली जाते. तर ती 9 रूपं कोणती ते मी तुम्हाला आता सांगते. पहिली शैलपुत्री, दुसरी ब्रह्मचारिणी, तिसरी चंद्रघंटा, चौथी कुष्मांडा, पाचवी स्कंदमाता, सहावी कात्यायनी, सातवी कालरात्री, आठवी महागौरी आणि नववी सिद्धिरात्री. म्हणून ह्या 9 दिवसात ह्या 9 रूपांची 9 दिवसात पूजा केली जाते. 9 रूपं आहेत तशीच 9 कलरसुद्धा आपण नवरात्रीमध्ये वेगवेगळ्या दिवशी वेगवेगळे कलर घालतो. 9 दिवस 9 कलर आपण घालतो. तर ह्या वर्षी पहिला रंग आहे पिवळा, पहिल्या माळेला आहे पिवळा रंग, दुसरा आहे हिरवा, त्याच्यानंतर तिसरा आहे करडा, त्याच्यानंतर चौथा आहे केशरी, पाचवा पांढरा, सहावा आहे लाल आणि सातवा आहे निळा, आठवा आहे गुलाबी आणि नववा आहे जांभळा. तर आजचा रंग आहे पिवळा. तर पिवळ्या रंगाचा थोडंसं मी तुम्हाला माहिती देते. पिवळा रंग ऊर्जेचा वाहक आहे. हा रंग आपल्याला उष्णतेची जाणीव करून देतो. पिवळा रंग म्हणजे जिज्ञासू वृत्तीचा देखील वाहक समजला जातो. पिवळा रंग म्हणजे उत्साह आणि आनंदाची उधळण करणारा आहे. तसेच दुर्गेचे पहिले रूप शैलपुत्री या नावाने ओळखले जाते. ही नवदुर्गांपैकी पहिली दुर्गा आहे. परिजात पर्वतराज हिमालयाची मुलगी म्हणून जन्म घेतल्यामुळे तिला शैलपुत्री असे नाव पडले आहे. नवरात्रीच्या पहिल्याच दिवशी तिची पूजा आणि आराधना केली जाते. या दुर्गेच्या उजव्या हातात त्रिशूळ आणि डाव्या हातात कमळाचे फूल आहे. नवरात्रीत पहिल्या दिवशी शैलपुत्र देवीचे पूजन केल्यास चंद्रदोष नाहीसा होतो अशी मान्यता आहे. अशी मान्यता असल्याचे सांगितले जाते. तसं आज आहे पहिला दिवस आणि मग त्याच्यामुळे मग मी तुम्हाला आजपासून 9 दिवस प्रत्येक दिवशी जे जे देवीचं रूप येते त्याच्याबद्दल आणि जो रंग आहे त्याच्याबद्दल थोडीशी माहिती देईन. तर रोज तुम्ही माझा व्हिडिओ रोज बघा, सबस्क्राईब केलं ना अशीच माहिती जाणून घेण्यासाठी, देवींच्या रूपांची अशीच माहिती जाणून घेण्यासाठी माझे व्हिडिओ रोज बघा. मी रोज वेगवेगळ्या रूपांचं आणि रंगाचं तुम्हाला महत्त्व सांगेन. आणि जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. धन्यवाद.